नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. आपल्या शरीरामध्ये तीन प्रकारचे दोष असतात, वातदोष, पित्तदोष, कफदोष आणि 7 धातू असतात. धातू म्हणजे मेटल नव्हे, यामध्ये रस, रक्त, मांस, मेद, मेद म्हणजे फॅट, अस्थि, अस्थि म्हणजे बोन, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र, शुक्र म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये शुक्र, हे 7 धातू. आणि यानंतर असतात 3 मल, यामध्ये आहे मल, मूत्र आणि स्वेद, स्वेद म्हणजे घाम. हे 3 दोष, 7 धातू आणि 3 मल हे जर आपले सुरळीत असतील, नियमितप्रमाणे याचे कार्य करत असतील तर आपले शरीर हे निरोगी असे राहत असते. आणि यांच्या कार्यामध्ये जर अडथळा निर्माण झाला, यापैकी काही दोष वाढले, कमी झाले किंवा या मलांमध्ये म्हणजे मल आणि मूत्र किंवा घाम यामध्ये जर अवरोध निर्माण झाला, हे जर नियमितपणे बाहेर पडत नसतील तर अशा वेळी शरीर हे आजारी पडायला लागते. मग हे 7 धातू, 3 मल आणि 3 दोष यांचे आरोग्य कशावर अवलंबून असते, तर त्याच विषयी आज आपण बघूया. तर असे 3 गोष्टी यालाच आपण आपल्या आरोग्याचे आधारस्तंभ म्हणजेच पिलर असे म्हणत असतो. आणि हे जर पिलर भक्कमपणे जर उभे असतील तर आपले आरोग्य चांगले राहते, आपली इम्युनिटी ही चांगली राहते. मग ह्या 3 गोष्टी कोणत्या आहेत की ज्या आपण आपल्या दैनंदिन जीवन जगताना याकडे पूर्णपणे लक्ष द्यायला हवे, जेणेकरून आपली जे आरोग्य आहे, आपली जी इम्युनिटी आहे ही चांगली राहील. आज आपण हे आरोग्याचे जे पिलर आहेत याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी जर ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आरोग्याच्या 3 आधारस्तंभापैकी पहिला स्तंभ, पहिला पिलर म्हणजे आपला आहार. आपला आहार हा चांगल्या प्रतीचा सात्विक असा असेल तर आपले आरोग्य हे चांगले राहते आणि आपला आहार जर निकृष्ट असेल तर आपली जी इम्युनिटी आहे, आपली जी शक्ती आहे ही कमी कमी व्हायला लागते. आपले 3 दोष, 7 धातू आणि मल हे देखील कमकुवत व्हायला लागतात आणि आपण हळूहळू आजारपणाकडे वाटचाल करत असतो. त्यामुळे आपला आहार हा चांगल्या प्रतीचा असावा. मग आहार चांगल्या प्रतीचा असावा म्हणजे मग त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी इन्क्लूड व्हायला पाहिजे या बघूया. तर सर्वप्रथम म्हणजे आहार हा सात्विक असा असावा, ज्यामध्ये चांगल्या प्रकारचे सत्व हे असायला हवे, याबरोबरच तो सात्विक प्रवृत्तीचा असा असायला हवा.
आपण बघतो की सात्विक, राजसिक आणि तामसिक असे तीन प्रकारचे हे आहार हा असू शकतो. ज्यामध्ये सात्विक म्हणजे जो मनाला चांगल्या प्रकारचे गुण देऊ शकतो अशा प्रकारचा आहार आहे, जो आपल्या शरीरासाठी चांगल्या प्रकारचा आहार आहे तो म्हणजे सात्विक आहार. तामसिक आणि राजसिक आहारामध्ये जास्त मसालेदार, नॉनव्हेज किंवा अशा प्रकारचा आहार येऊ शकतो. जरी आपण नॉनव्हेज, मांसाहार हे खात असू तरीसुद्धा त्याचे प्रमाण आपल्या आहारामध्ये कमीत कमी प्रमाणात असावे. आहाराविषयी दुसरा मुद्दा असा म्हणजे की आहार हा ताजा आणि गरम असा असावा. शिळे अन्न किंवा पॅक फूड जे बनवून पॅक करून नंतर विकले जातात किंवा नंतर खाल्ले जातात अशा आहाराचा समावेश आपल्या आहारामध्ये नसावा. शक्यतोवर आपण ताजे अन्न जे की ताजे केल्यानंतर 1 ते 1.5 तास किंवा 2 तासाच्या आतमध्ये आपण सेवन करायला हवे. अशा आहारामध्ये पोषक तत्वे ही जास्त प्रमाणात असतात आणि जसजसा काळ लोटला जातो त्यामधील पोषक तत्वे हे कमी होत जातात आणि त्यामुळे आपल्या शरीराला त्यातील जो काही पोषक अंश मिळायला हवा तो मिळत नाही आणि त्यामुळे आपण वारंवार जर अशा प्रकारचा आहार, शिळा आहार, पॅक फूड जर घेत राहिलो तर आपण आजारी पडू शकतो. त्यामुळे आहार हा ताजा आणि गरम असाच असावा. आहारातील तिसरा मुद्दा म्हणजे आहार हा षडरसात्मक असावा. षडरसात्मक म्हणजे काय तर मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय हे 6 रस आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहे. म्हणजे आहार हा गोड, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट ह्या 6 रसांनी युक्त असा असायला हवा. म्हणजे काय तर फक्त गोडच पदार्थ आपल्या आहारात खायला हवे किंवा फक्त तिखटच खावे असे नव्हे, तर ह्या 6 प्रकारचे जे काही रस आहे यांचा आपल्या आहारामध्ये समावेश असला पाहिजे. जास्त प्रमाणात गोड पदार्थ खाल्ले तर आपल्याला तशा प्रकारचे आजार होऊ शकतात किंवा जास्त तिखट पदार्थ खाल्ले, जास्त खारट पदार्थ खाल्ले तर विशिष्ट प्रकारचे दोष हे वाढतात आणि असे विविध दोष वाढल्यामुळे त्या त्या प्रकारचे आजार आपल्याला होऊ शकतात. कशा प्रकारचा आहार घेतल्याने कोणते दोष वाढतात, म्हणजे वात, पित्त आणि कफ दोषापैकी कोणते दोष वाढतात, तर याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे. म्हणजे जर वातदोष वाढण्याची काय कारणे आहेत त्यामध्ये वातदोष वाढणारा आहार हा देखील वर्णन केलेला आहे. तसेच पित्तदोष वाढण्याची जी काही कारणे आहेत त्यामध्ये पित्त दोष वाढणारा आहार देखील वर्णन केलेले आहे. असे तीनही दोषाचे माहितीचे व्हिडिओ मी पूर्वी बनवलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
आहाराच्या बाबतीतला चौथा मुद्दा म्हणजे आहार हा ऋतू अनुसार असावा. आयुर्वेदामध्ये 6 ऋतू वर्णन केलेले आहे. ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर आणि वसंत असे 6 ऋतू वर्णन केलेले आहे. हे 6ही ऋतू हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा या 3 ऋतूमध्ये इन्क्लुडेड आहेत. ग्रीष्म आणि वसंत ऋतू हे उन्हाळ्यामध्ये येतात, वर्षा आणि शरद ऋतू हे पावसाळ्यामध्ये येतात, तर हेमंत आणि शिशिर हे ऋतू हिवाळ्यामध्ये येतात. या 6ही ऋतूंमध्ये आपला आहार कशा प्रकारचा असावा असे चरक संहितेमध्ये तसेच वाग्भट संहितेमध्ये देखील वर्णन केलेले आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण शरीराला थंडावा देणारे पदार्थ सेवन करावे, पावसाळ्यामध्ये आपल्या शरीरातील वातदोष कमी होईल अशा प्रकारचा आहार सेवन करावा, तसेच हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला उष्णता प्रदान करणारे आहारांचा आपण समावेश आपल्या आहारामध्ये करावा. या तीनही ऋतूमध्ये वेगवेगळा आहार हा कशा प्रकारचा असतो, म्हणजे उन्हाळ्यातील आपला आहार कसा असावा, पावसाळ्यातील आपला आहार कसा असावा, तसेच हिवाळ्यातील आपला आहार कसा असावा याविषयीचे देखील व्हिडिओ मी पूर्वी बनवलेले आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर आपला आहार हा ऋतू अनुसार देखील असावा. आहाराविषयी पाचवा मुद्दा असा आहे की आहार हा प्रदेशानुसरून असावा. म्हणजे व्यक्ती ज्या ज्या प्रदेशामध्ये राहतो त्या भागात पिकणारे अन्नपदार्थ त्यांनी सेवन करावे. जसे जर व्यक्ती साऊथमध्ये राहत असेल तर तेथील मुख्य मुख्य अन्नपदार्थ हा तांदूळ आहे. म्हणजे तांदळापासून बनवलेले जे काही भात आहे किंवा इडली आहे, डोसा आहे, हे त्या व्यक्तींनी खाण्यास काहीच हरकत नाही. पण जर व्यक्ती पंजाब साईडला राहत असेल, तिथे मोहरी म्हणजे सरसोचं पीक जास्त होते, अशा व्यक्तींनी सरसोचं तेल किंवा सरसोपासून बनवलेले इतर पदार्थ जर खात असतील तर त्या व्यक्तींना ते त्यांच्या आरोग्यासाठी हे चांगलेच असतात. परंतु जर महाराष्ट्रात राहणाऱ्या व्यक्तींनी इडली डोसा जास्त प्रमाणात खाल्ला तर त्यांच्या शरीरातील पित्तदोष हे वाढू शकते. तसेच जर महाराष्ट्रात राहणाऱ्या व्यक्तींनी पंजाबमधील आहार जास्त खाल्ला किंवा सरसोच्या तेलात बनवलेला आहार घेतला तर त्याच्या शरीरातील पित्त किंवा उष्णताही वाढेल आणि त्याला तशा प्रकारचे आजार होईल. त्यामुळे व्यक्ती ज्या प्रदेशामध्ये राहतो त्यांनी तशाच प्रकारचा आहार हा घ्यावा. आहाराविषयी अधिक माहिती असलेला व्हिडिओ आपला आहार कसा असावा यामध्ये मी संपूर्ण माहिती वर्णन केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
आरोग्याचा पहिला पिलर म्हणजे आहार याविषयी आपण बघितलं. आरोग्याचा दुसरा आधारस्तंभ म्हणजे पिलर म्हणजे निद्रा याविषयी बघूया. आपली झोप ही 7 ते 8 तासाची असावी हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि ती देखील नॅचरली जेव्हा झोप येत असते त्यावेळेलाच, म्हणजेच रात्रीच्या वेळेची आणि 7 ते 8 तासाची झोप ही व्यक्तीने घ्यायला हवी. व्यक्तीची जर निद्रा झोप ही पूर्ण असेल तर व्यक्ती हा आजारी पडणारच नाही. त्याचे जे काही दोष, 7 धातू आणि मल आहेत हे नॉर्मल स्थितीत राहतील आणि व्यक्तीची इम्युनिटी देखील चांगली राहते. निद्रा याविषयीचा पहिला मुद्दा म्हणजे निद्रा ही नैसर्गिकच अशी असावी, म्हणजे कुठलेही औषध किंवा द्रव्य घेऊन ती झोप आलेली नसावी, तसेच ती रात्रीच्या वेळेचीच झोप असावी. आपल्या शरीराला थकवा आल्यानंतर जी निद्रा येत असते, जी झोप येत असते तीच नैसर्गिक निद्रा अशी असते. रात्रीचे काम करणारे, रात्रपाळीचे काम करणारे जर व्यक्ती असतील तर अशांनी त्यांची झोप ही दिवसा पूर्ण करावी, म्हणजे 7 ते 8 तासाची जी झोप आहे ही त्यांनी संपूर्ण दिवसा पूर्ण करावी, म्हणजे शरीराचा पूर्ण थकवा हा निघून जाईल. रात्री जर पूर्ण झोप झालेली असेल तर दिवसा झोपणे टाळावे. दिवसा दुपारी झोपल्याने शरीरातील कफदोष वाढतो आणि परिणामी आपल्याला कफदोषाचे आजार हे होऊ शकतात. दिवसा 10 ते 15 मिनिटं एक वामकुक्षी घेण्यास काहीच हरकत नाही, परंतु 2 ते 3 तास दिवसा गाढ झोपणे हे मात्र टाळावे. दिवसा दुपारी झोपल्याने शरीरावर काय परिणाम होतात याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे आपल्या आरोग्याचा दुसरा हा आधारस्तंभ आहे. आरोग्याचा तिसरा आधारस्तंभ म्हणजे ब्रह्मचर्य. आयुर्वेद शास्त्रामध्ये 16 संस्कार हे वर्णन केलेले आहे, त्यापैकी एक आहे विवाह संस्कार. विवाह संस्कार होईपर्यंत व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे असे आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे. आणि विवाह संस्कारानंतर अपत्यप्राप्तीच्या हेतूने आणि नीतिमत्तेला अनुसरूनच स्त्रीसंग करण्यास शास्त्रात वर्णन केलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्या आरोग्याचे 3 पिलर, 3 उपस्तंभ आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे. या 3 आधारस्तंभाद्वारेच आपली शरीराची प्रकृती ही ठामपणे उभी असते. यामध्येच आपल्या शरीराचे 3 दोष, 7 धातू आणि 3 मल यांचे आरोग्य अवलंबून असते आणि हे 3 दोष, 7 धातू आणि 3 मल या आधारेच व्यक्तीचे जे बल, वर्ण, प्रकृती, तेज हे अवलंबून असते. त्यामुळे ह्या तीनही गोष्टी म्हणजे आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य जर प्रमाणबद्धतेत असतील, प्रमाणात असतील तर व्यक्तीचे आरोग्य हे खूप चांगले राहते आणि यामध्ये जर अनियमितता असेल तर व्यक्ती हा वारंवार आजारी पडू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा आणि आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.